ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील शासकीय रुग्णालयातील निवासी डॉक्टरांचा विविध मागण्यांसाठी बेमुदत संप, जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत संप चालू. मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व शासकीय रुग्णालय सांगली आणि मिरज यांच्याकडून निवासी डॉक्टर्स यांच्या तीन मागण्यांचं निवेदन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना दिलं आहे. दरम्यान अजून देखील यावर तोडगा निघाला नसल्याने आजपासून मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथील निवासी डॉक्टरांनी बेमुदत संप पुकारला आहे. यामध्ये त्यांच्या प्रामुख्याने तीन मागण्या आहेत. निवासी डॉक्टरांसाठी पुरेशा प्रमाणात हॉटेल्सची व्यव-, व्यवस्था करावी, निवासी डॉक्टरांना दिले जाणारे विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावं, तसेच विद्यावेतनमध्ये दहा हजार रुपयेप्रमाणे वाढ करण्यात यावी. या मागण्यांसाठी गेले दोन आठवडे झाले तरी देखील या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याने आजपासून निवासी डॉक्टरांनी बेमुदत संप पुकारून मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय उपअधिष्ठाता यांना निवेदन देऊन जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत बेमुदत संप करणार असल्याचं सांगितलं. संपाच्या वेळी फक्त आपत्कालीन सेवा सुरू आहेत.
मी doctor Amod Badbade, Maharashtra association of resident doctors Miraj आणि सांगली ह्या शाखे शाखेचा मी अध्यक्ष आहे. राज्यस्तरावरचा निवासी डॉक्टरांचा संप जो काल बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात पुकारला गेला आहे. हा संप प्रामुख्याने तीन मागण्या ज्या आहेत निवासी डॉक्टरांच्या. पहिली मागणी म्हणजे हॉस्टेलच्या ज्या हॉस्टेलची सिच्युएशन जी आहे, राज्यभरातील जे निवासी डॉक्टरांचे हॉस्टेल्स आहेत, निवासी डॉक्टर हा छत्तीस छत्तीस तास काम करत असतो. तेवढं काम केल्यानंतर निवासी डॉक्टराची अपेक्षा असते की त्याला राहण्याची किंवा एक सॅनिटेशनची तरी बेसिक सोय चांगली मिळावी, ती पण प्रशासन आमच्यापर्यंत पोचू शकत नाही आहे. हे प्रमुख आमची एक प्रमुख मागणी आहे की सगळे हॉस्टेल्स रिनोव्हेट करून एस्पेशली जे टॉयलेट फॅसिलिटीज आहेत, बाथरूमच्या फॅसिलिटीज आहेत, वॉशरूम फॅसिलिटीज आहेत, त्या योग्यरित्या त्यांनी मेंटेन कराव्या. ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी ही आहे की आमचं जे स्टायपंड असतं, विद्यावेतन जे असतं, ते वीस दिवस, एक महिना, दोन महिना असं असं प्रलंबित राहत जातं. प्रत्येक महिन्याला स्टायपंड कधीही होत नाही. तर निवासी डॉक्टर हा जो दिवस रात्र पेशंटच्या सेवेत स्वतःला वाहवत वाहून जात असतो, त्याचं तरी स्टायपंड पहिल्या दहा दिवसांमध्ये, प्रत्येक माहाच्या पहिल्या दहा दिवसांमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा आणि ही मागणी प्रशासनाकडे आहे. तिसरी मागणी अशी आहे की विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे त्याच्याहून जास्त आम्हाला दहा हजारीची जर विद्यावेतनात वाढ मिळाली तर, कारण निवासी डॉक्टराची जी टायमिंग्स असतात वर्किंगची ती फिक्स नसतात, इमर्जन्सी वगैरे कधीही येऊ शकतं. त्यामुळे विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे हे बाकीच्या राज्यांपेक्षा भरपूर कमी आहे. त्यामुळे राज्य सरकारला आमची हीच मागणी आहे की विद्यावेतनही त्यांनी बाकीच्या राज्यांप्रमाणे आमचं करावं आणि दहा हजार त्यात वाढ करावी. या तीन मागण्या आमच्या एक वर्षांपासून आम्ही करतोय. या तिन्ही मागण्यांना आम्हाला नुसते ड्राय वर्बल अश्युरन्सेस मिळत गेलेत वर्षभरापासून. त्यामुळे आणि परवाही आमचे जे सेंट्रल मार्टचे प्रतिनिधी आहेत त्यांनी अजितदादा पवार यांची, म्हणजे आपले जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय, त्यांची गा भेट घेतली. त्यांनी आश्वासन दिलं, डी एम ई आरलाही तसे हे दिले, ऑर्डर्स दिले की तुम्ही अशी अशी मागणी पूर्ण करावीत, पण त्याचा काही अजून लेखी आमच्याकडे त्यांनी काही निर्णयात्मक जी आर वगैरे असं काही काढला नाही आहे. त्यावेळेलाच ते म्हणले होते की दोन दिवसात आम्ही तुम्हाला मागण्या तुमच्या पूर्ण करून देऊ, पण आता पंधरा दिवस झाले, दोन आठवडे झाले, पण त्यांनी काही एकही मागणी अजून तरी officially decision G R through काही आम्हाला सर्क्युलेट केला नाही आहे. त्यामुळे आम्ही हा संप पुकारण्यास आम्हाला आम आम्ही बाध्य झालो आणि हा संप एक इनडेफिनेट संप आहे, इनडेफिनेट स्ट्राईक आहे. जोपर्यंत आम राज्य सरकार एक कॉन्क्रीट असं एक डिसिजन घेत नाही ज्याच्याने ते आम्हाला जी आर वगैरेच्या माध्यमातून निर्णयात्मक असा एक निर्णय घेतला असं आम्हाला कळव जोपर्यंत कळवत नाही तोपर्यंत आमचा हा संप चालू राहील.